फार वर्षांपूर्वी विदर्भातील एका शांत आणि निवांत गावात एक भयानक घटना घडली, ज्यामुळे संपूर्ण गाव हादरून गेले. रात्रीच्या भयान अंधारात जेव्हा सारे गावकरी शांत झोपले होते, तेव्हा एका मोठ्या आणि क्रूर चोर टोळीने गावात प्रवेश केला. त्यांचे भयान सायलेंट पावले घराघरात फिरू लागली आणि त्यांनी मिळेल ते घर फोडून सोने, चांदी, रोख रक्कम आणि इतर मौल्यवान वस्तू गोळा करायला सुरुवात केली. सकाळ होताच जेव्हा गावकऱ्यांना या भयंकर चोरीची माहिती मिळाली, तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. गावात एकच गोंधळ उडाला. लोक घाबरून आपापल्या घरात लपून बसले. कोणीही घराबाहेर पडायला तयार नव्हते, कारण भीतीचे सावट इतके गडद होते की बाहेर पडण्याची हिंमतच होत नव्हती. लहान मुले आणि महिलांच्या चेहऱ्यावर तर स्पष्ट भीती दिसत होती. गावच्या सरपंचांनी तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती दिली. काही वेळातच पोलीस दल गावात दाखल झाले. इन्स्पेक्टर राहुल देशमुख, एक कर्तव्यदक्ष आणि अनुभवी पोलीस अधिकारी, आपल्या टीमसोबत घटनास्थळी पोहोचले. त्यांनी परिस्थितीची पाहणी केली. प्रत्येक घरातील नुकसानीची नोंद घेण्यात आली आणि चोरलेल्या वस्तूंची यादी तयार करण्यात आली. इन्स्पेक्टर देशमुख यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांना धीर दिला. घाबरू नका, आम्ही इथे आहोत. आम्ही चोरांना नक्की पकडू, असे ते म्हणाले. पोलिसांनी तपास सुरू केला. त्यांनी गावात आणि आजूबाजूच्या परिसरात शोध मोहीम राबवली. अनेक संशयितांची चौकशी करण्यात आली, परंतु टोळीतील सदस्यांचा कोणताही ठोस सुगावा लागला नाही. चोरांनी इतक्या सफाईदारपणे चोरी केली होती की त्यांच्यामागे कोणताही पुरावा सोडला नव्हता. गावकऱ्यांमध्ये निराशा पसरली. पोलिसांना काहीच करता येणार नाही असे त्यांना वाटू लागले. परंतु इन्स्पेक्टर देशमुख हार मानणाऱ्यांपैकी नव्हते. त्यांनी आपल्या टीमसोबत एक विशेष बैठक घेतली. आपल्याला काहीतरी वेगळे करायला लागेल. हे चोर सामान्य नाहीत. त्यांची कार्यपद्धती पाहता ते खूपच अनुभवी वाटतात, असे इन्स्पेक्टर देशमुख म्हणाले. त्यांनी आपल्या गुप्तहेर विभागाला सक्रिय केले आणि चोरांबद्दल माहिती गोळा करण्याचे काम सोपवले. इकडे गावात या घटनेने एक मोठा बदल घडवला. भीतीने लोकांना एकत्र आणले. लोकांनी त्यांच्या घरांच्या सुरक्षेसाठी नवीन उपाययोजना करण्यास सुरुवात केली. त्यांनी आपापल्या घरांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आणि रात्रीच्या वेळी सुरक्षा रक्षकांची नेमणूक केली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गावकऱ्यांनी एकत्र येऊन एक ग्राम सुरक्षा समिती स्थापन केली. या समितीचे काम गावात सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट करणे आणि लोकांना सुरक्षेबद्दल जागरूक करणे हे होते. समितीने तात्काळ कामाला सुरुवात केली. त्यांनी गावाच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक मजबूत सुरक्षा चौकी बांधली आणि तिथे प्रशिक्षित सुरक्षा रक्षक तैनात केले. रात्रीच्या वेळी गावाच्या सर्व रस्त्यांवर गस्त घालण्यास सुरुवात केली. प्रत्येक अनोळखी व्यक्तीची आणि वाहनाची कसून चौकशी केली जाऊ लागली. गावकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने या सुरक्षा व्यवस्थेत भाग घेतला. तरुण मुलांनी रात्रीच्या गस्तीमध्ये मदत करण्यास सुरुवात केली, तर महिलांनी घरातून माहितीची देवाणघेवाण सुरू केली. इन्स्पेक्टर देशमुख यांच्या प्रयत्नांना यश येऊ लागले होते. गुप्तहेरांना मिळालेल्या माहितीनुसार ही टोळी फक्त एकाच राज्यात नव्हे, तर अनेक राज्यांमध्ये अशा प्रकारच्या चोऱ्या करत होती. टोळीचा म्होरक्या काळिया नावाचा एक कुख्यात गुंड होता, जो आपल्या क्रूरतेसाठी आणि चोरांच्या टोळीचे नेतृत्व करण्यासाठी प्रसिद्ध होता. पोलिसांना कळले की काळिया लवकरच पुन्हा एकदा या परिसरात सक्रिय होणार आहे. इन्स्पेक्टर देशमुख यांनी ग्राम सुरक्षा समितीच्या सदस्यांशी संपर्क साधला. त्यांनी समितीच्या सदस्यांना काळिया टोळीच्या संभाव्य हल्ल्याबद्दल माहिती दिली आणि त्यांना सतर्क राहण्यास सांगितले. पोलिसांनी आणि गावकऱ्यांनी मिळून एक योजना तयार केली. रात्रीच्या वेळी विशेषतः गावाच्या संवेदनशील ठिकाणी पोलीस साध्या वेशात गस्त घालू लागले. एक रात्री जेव्हा सारे गाव शांत झोपले होते, तेव्हा काळियाची टोळी पुन्हा गावात शिरण्याचा प्रयत्न करत होती. परंतु यावेळी गावकरी आणि पोलीस पूर्णपणे तयार होते. सुरक्षा रक्षकांना आणि साध्या वेशातील पोलिसांना टोळीतील सदस्यांच्या हालचाली दिसल्या. तात्काळ इशारा देण्यात आला. पोलीस आणि गावकऱ्यांनी मिळून चोरांना घेरले. चोर पकडले गेले आणि काळियालाही अटक करण्यात आली. त्याच्या टोळीतील इतर सदस्यांनाही पकडण्यात आले. पोलिसांनी चोरलेल्या वस्तूंचा मोठा साठा त्यांच्याकडून जप्त केला. गावात आनंदाची लाट उसळली. गावाकऱ्यांनी पोलीस आणि विशेषतः इन्स्पेक्टर देशमुख यांचे आभार मानले. या घटनेमुळे गावकऱ्यांचा पोलिसांवरील विश्वास पुन्हा दृढ झाला. पोलिसांनी त्यांच्या सुरक्षिततेसाठी केलेल्या प्रयत्नांचे गावकऱ्यांनी खूप कौतुक केले. गावात आता पूर्णपणे सुरक्षितता परतली होती, पण गावकऱ्यांनी शिकलेला धडा विसरले नाहीत. त्यांनी त्यांच्या सुरक्षिततेसाठी नेहमीच सतर्क राहण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एकमेकांचे रक्षण करण्याचे आणि आपल्या गावाला सुरक्षित आणि सुंदर बनवण्यासाठी एकत्र काम करण्याचे वचन दिले. आजही विदर्भातील ते गाव इतर गावांसाठी एक आदर्श आहे, जिथे गावकऱ्यांनी पोलिसांच्या मदतीने आपले गाव सुरक्षित केले आणि एकत्र येऊन कोणत्याही संकटाचा सामना कसा करायचा हे दाखवून दिले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.